नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी विषय मराठी यामधील पाठ क्रमांक चौदा काळे केस या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, आकृत्या पूर्ण करा. त्यातील अ, तिसऱ्या मजल्यावरून पावसाळ्यात लेखकाला दिसलेली दृश्ये. या ठिकाणी चार पॉइंट्स आपण या प्रकारे लिहू शकतो. पहिला पॉइंट आहे भिंतीच्या व कौलारांच्या उंच सखल व उभ्या आडव्या रांगा समोर दिसतात. दुसरं, पावसाळ्यात दिशा धूसर बनतात. तिसरं, कधी कधी पाऊस रिमझिमतो. आणि चौथा पॉइंट आहे कधी कधी पाऊस धोधो कोसळतो. पुढचं बघणार आहोत, आ दिला आहे लेखक सर्व काळ विचार करताना शोध घेणाऱ्या गोष्टी. या दोन पॉइंट्स आहे या प्रकारे, नव्या नव्या कल्पना आणि दुसरं अर्धवट सुचलेल्या कल्पनांच्या आकृती पूर्ण करण्यासाठी आवश्यक शब्द. पुढचं बघणार आहोत प्रश्न क्रमांक दोन, कारणे शोधा. त्यातील अ, लेखकाला स्वतःच्या केसांच्या काळेपणाबद्दल विचारलेल्या प्रश्नाचे आश्चर्य वाटले नाही कारण. याचे उत्तर आहे या प्रकारे, लेखकांना स्वतःच्या केसांच्या काळेपणाबद्दल विचारलेल्या प्रश्नाचे आश्चर्य वाटले नाही कारण लेखकांचे केस काळे होते आणि प्रश्न विचारणाऱ्याचे केस पांढरे झाले होते हे लेखकांच्या लक्षात आले. पुढचा प्रश्न आहे, त्यातील आ दिला आहे लेखकाच्या खनपटीला बसलेला माणूस केसांच्या क्षुल्लक प्रश्नाचा तगादा लावत होता कारण. याचे उत्तर आहे या प्रकारे, लेखकाच्या खनपटीला बसलेला माणूस केसांच्या क्षुल्लक प्रश्नाचा तगादा लावत होता कारण तो माणूस स्वतःच्या केसांचा पांढरेपणा लपवण्यात अयशस्वी ठरत होता आणि त्याला लेखकांकडून केसांचा पांढरेपणा लपवण्याची युक्ती मिळत असल्यास हवी होती. पुढचा प्रश्न बघणार आहोत, खालील शब्दसमूहाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. बघा, यातील अ दिला आहे केसभर विषयांतर म्हणजेच काय, तर अगदी थोडे सुद्धा विषयांतर. दुसरं, केसात पांढरं पडण्याची लागण म्हणजे याचा अर्थ आहे केस पांढरे होणे. तिसरं, प्रकाशाने ताजी झिलई दिलेले झाड याचा अर्थ आहे प्रकाशामुळे चमकणारे झाड. खालील वाक्प्रचारांचे अर्थ लिहून तक्ता पूर्ण करा.
बघा, या प्रकारचे वाक्प्रचार दिलेले आहे. पहिला वाक्प्रचार आहे गुडघे टेकणे, याचा अर्थ आहे शरण येणे. दुसरं खानपटीला बसणे म्हणजे सारखे विचारत राहणे. तिसरं तगादा लावणे म्हणजे पुन्हा पुन्हा विचारणे. चौथं निकाल लावणे म्हणजे संपवणे. पुढचं पिच्छा पुरवणे म्हणजे एखाद्या गोष्टीचा सतत आग्रह धरणे. अशा प्रकारे या ठिकाणी वाक्प्रचार व त्यांचे अर्थ आपण लिहिलेले आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक पाच, खालील शब्दांचा वापर करून वाक्ये तयार करा. पहिला शब्द आहे निष्णात. कृष्णा बासरी वाजवण्यात निष्णात आहे. दुसरं झिलई. झिलई दिली की जुनी भांडी नवी दिसतात. पुढचं बघणार आहोत नित्यनेम. यासाठीचे वाक्य आहे या प्रकारे, मी नित्यनेमाने अभ्यास करते. दुसरं लहरी. लहान मुले लहरी असतात. पुढचं तगादा. उन्हाळ्यात लहान मुलं कुल्फी घेऊन देण्यासाठी तगादा लावतात. प्रश्न क्रमांक सहा, खालील वाक्यांतील अलंकार ओळखा. पहिलं, नव्या कल्पना कारंजाच्या तुषारांप्रमाणे उडू लागतात. यामधील अलंकार आहे उपमा अलंकार. दुसरं, तो देखावा मुक्या शब्दांनी बोलतो. या ठिकाणीचा अलंकार आहे चेतन गुणोक्ती अलंकार. तिसरं, कल्पना ही देखील लक्ष्मीसारखी असते. या ठिकाणी उपमा अलंकार आहे. प्रश्न क्रमांक सात, खालील वाक्यांतील परस्पर विरोधी शब्दांचे शब्द सौंदर्य अनुभवा आणि त्याचा आस्वाद घ्या. अशा वाक्यरचना करण्याचा प्रयत्न करा. बघा, या ठिकाणी दिलेलं पहिलं वाक्य आहे, मातीच्या ढिगात सुखदुःखांचे माणिक मोती आढळतात. या ठिकाणी असलेली पहिली विरुद्ध शब्द अर्थाची जोडी आहे. या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द आहे सुख आणि दुःख. दुसरं, त्या प्रश्नातील गर्भित प्रशंसा उघड असते. विरुद्धार्थी शब्द आहे गर्भित, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे उघड. पुढचं वाक्य आहे, स्तुती निंदेची पर्वा न करणारा मी. या ठिकाणी असलेली विरुद्धार्थी शब्दाची जोडी आहे स्तुती आणि निंदा. पुढचं, प्रश्न विचारणाऱ्या माणसाला उत्तर हवंच असतं. या ठिकाणी असलेल्या विरुद्धार्थी शब्दांची जोडी आहे प्रश्न उत्तर. पुढे बघणार आहोत परस्पर विरोधी शब्द असलेल्या आणखी वाक्यरचना या प्रकारे. पहिलं, परीक्षेत मुलं पास नापास होणारच. पास आणि नापास हे विरुद्धार्थी शब्द आहेत. दुसरं, खेळात हार जीत आलीच. हार आणि जीत परस्पर विरोधी शब्द आहेत.
मोठी
मुलं लहान मुलांना समजावून सांगत होती. मोठी लहान विरुद्धार्थी शब्दांची जोडी आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक आठ, विरुद्धार्थी शब्द लिहा.
पहिलं अवरोह आरोह, दुसरं अल्पायुषी दीर्घायुषी, तिसरं सजातीय विजातीय, पुढचं दुमत एकमत, पुढचं नापीक सुपीक. अशा अशा प्रकारे या ठिकाणी हे विरुद्धार्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत.
स्वमत.
लेखकाने खनपटीला बसलेल्या माणसाशी कलप लावण्याबाबत केलेल्या विनोदी चर्चेबाबत तुमचे मत लिहा. या प्रकारे याचे उत्तर लिहू शकतो. खनपटीला बसलेल्या गृहस्थांशी लेखकांनी त्याची थट्टा करीत केसांच्या रंगांबाबत चर्चा केली. या चर्चेमुळे माझे एक ठाम मत झाले आहे. लोक आपले वय लपवण्यासाठी आपण म्हातारे झालेलो नाही, आपण अजूनही तरुणच आहोत हे दाखवण्यासाठी केसांना कलप लावतात. वास्तविक दिवसागणिक आपले वय वाढतच जाणार. वाढत्या वयाचा आपल्या शरीरावर परिणाम होणारच. हे सर्व माणसे कधीही टाळू शकत नाही. माणूस निसर्गाच्या विरुद्ध जाऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन माणसाने एखाद्या क्षेत्रात आपले नाव प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याची सुरुवात शालेय जीवनापासूनच केली पाहिजे. आपली आवड निवड बारकाईने तपासून पाहिली पाहिजे. आपली कुवत काय आहे, आपल्याला कोणती गोष्ट झेपू शकते, आपण कशात प्रगती करू शकते याचा आपण कशात प्रगती करू शकतो याचा शोध घ्यायला सुरुवात केली पाहिजे. त्यानुसार आपले ध्येय ठरवले पाहिजे, तरच त्या क्षेत्रात आपल्याला आपले नाव कमावणे शक्य होईल. मग वय वाढण्याचे दुःख होणार नाही. उलट आपल्या कर्तबगारीमुळे लोक आपल्याला तरुण समजत राहत नाही.
प्रश्न.
त्यातील आ परगावी गेल्यानंतर लेखकाला आलेला अनुभव तुमच्या शब्दात लिहा. याचे उत्तर आहे या प्रकारे. लेखक व्याख्यानांच्या निमित्ताने नेहमी परगावी जायचे. तिथे गेल्यावर जुन्या परिचयाचे, लहानपणी वर्गात असलेले, त्यांच्याशी खेळले बागडलेले लोक भेटायचे. जुनी माणसे भेटली की विचारपूस केली जायची. कोण काय काय करतो आहे ही माहिती दिली घेतली जायची. लेखकांकडे आकर्षक बाब होती, त्यांचे केस अजूनही काळे होते. समोरची माणसे केसांच्या काळेपणावरून त्यांना प्रश्न विचारत. त्यात वय जाणून घेण्यापेक्षा एक वेगळाच हेतू असायचा. बरेच जण केस काळे करण्यासाठी कलप लावतात, पण हा प्रयत्न नेहमीच अपयशी ठरतो. त्यामुळे रूप अगदी केविलवाणे बनते. लेखकांच्या एका स्नेह्याची अशी स्थिती झाली होती. त्यामुळे लेखकांनी केस काळे राखण्यासाठी कोणती युक्ती केली असावी याचे या गृहस्थाला अमाप कुतूहल होते. ते कुतूहल शमवण्यासाठी तो लेखकांच्या खनपटीला बसला. लेखकांनी थट्टा करीत करीत त्याची बोळवण केली.
पुढचा प्रश्न आहे, प्रत्येकाची विचार करण्याची सवय आणि वेळ स्वतंत्र असते, याबाबत तुमचा विचार स्पष्ट करा. मला माझा अभ्यास रात्री करायला खूप आवडते. सर्व जग निवांत झालेले असते, कुठेही खटखुट न होत नाही. आपण आणि फक्त आपला अभ्यास. मग कितीही जागरण करावी लागली तरी मला त्याचा थोडासुद्धा त्रास होत नाही. माझी एक मैत्रीण आहे, तिला सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून अभ्यासाला बसायला आवडते. सकाळी चार वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत ती सलग शांतपणे अभ्यास करू शकते. आमच्या मित्राला संध्याकाळी दणकून खेळून आल्यानंतर आंघोळ करून अभ्यासाला बसायला आवडते. आमच्यापैकी काही जणांना दुपारी शाळेतून आल्यावर अभ्यासाला बसणे आवडते. कारण काय तर सकाळी वर्गात शिकवलेले मनात ताजे ताजे असते. विशेष म्हणजे त्या त्यावेळी ज्याचा त्याचा अभ्यास चांगला होतो. म्हणून प्रत्येकाची विचार करण्याची सवय आणि वेळ वेगवेगळी असते, हेच खरे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. भाषाभ्यास तत्पुरुष समास. खालील तत्पुरुष समासातील सामासिक शब्दांचा विग्रहाचा अभ्यास करून त्यातील विभक्ती ओळखा. सामासिक शब्द, विग्रह आणि विभक्ती या प्रकारचा हा तक्ता पूर्ण करायचा आहे. बघा या प्रकारे सभागृह, विग्रह केला सभेसाठी गृह, विभक्ती आहे चतुर्थी. पुढचं कलाकुशल, याचा विग्रह आहे कलेत कुशल, विभक्ती आहे सप्तमी. पुढचं ग्रंथालय म्हणजे ग्रंथांचे आलय, विभक्ती आहे षष्ठी. पुढचं कष्टसाध्य म्हणजे कष्टाने साध्य, विभक्ती आहे तृतीया. पुढचं रोगमुक्त म्हणजे रोगापासून मुक्त आणि विभक्ती आहे पंचमी. विभक्ती तत्पुरुष समासाची वैशिष्ट्ये. त्यातील अ समासातील पहिले पद नाम किंवा विशेषण असते. दुसरं, विग्रह करताना प्रथमा व संबोधन सोडून अन्य विभक्ती लागते. ज्या तत्पुरुष समासात कोणत्या तरी विभक्तीचा किंवा विभक्तीचा अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दयोगी अव्ययाचा लोप करून दोन्ही पदे जोडली जातात त्यास विभक्ती तत्पुरुष समास म्हणतात. खालील वाक्यांतील सामासिक शब्द ओळखा व त्या शब्दांचा विग्रह करा. अ आज स्वच्छ सूर्यप्रकाश आहे. सूर्यप्रकाश म्हणजेच काय तर सूर्याचा प्रकाश. पुढचं, सैनिकांच्या देशार्पणाचा आदर करावा. देशार्पण म्हणजेच काय तर देशाला अर्पण. पुढचं, प्रत्येकाने ऋणमुक्त राहण्याचा प्रयत्न करायलाच हवा. ऋणमुक्त म्हणजे ऋणापासून मुक्त. पुढचं, पाठ्यपुस्तकातील सर्व कविता संकेतला तोंडपाठ आहेत. तोंडपाठ म्हणजेच काय तोंडाने पाठ. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक चौदा काळे केस या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.